राज्य मंत्रिमंडळाची साप्ताहिक बैठक आज पार पडली. त्यामध्ये महाराष्ट्र लॉजिस्टिक धोरणाला मान्यता देण्यात आली असून इचलकरंजीसह पाच शहरात प्रादेशिक लॉजिस्टिक हब उभारण्यात येणार आहे. दुसरीकडे कागलमध्ये शासकीय आयुर्वेद महाविद्यालय उभारण्यास मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. तर आजरा तालुक्यातील उत्तूर इथं शासकीय योग आणि निसर्गोपचार पदवी महाविद्यालय आणि रुग्णालय उभारलं जाईल.
राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीत महाराष्ट्र लॉजिस्टिक धोरणाला मान्यता देण्यात आली. राज्याचा आगामी दहा वर्षातील विकास नजरेसमोर ठेवून हे धोरण बनवण्यात आलंय. त्यानुसार इचलकरंजीमध्ये प्रादेशिक लॉजिस्टिक हब उभारण्यात येईल. शिवाय नांदेड, अमरावती, नाशिक, धुळे या ठिकाणी प्रत्येकी तीनशे एकर जागेवर लॉजिस्टिक हब उभारण्यात येणार आहे. त्यासाठी पंधराशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत एकूण तेरा निर्णय झाले. त्यामध्ये आजरा तालुक्यातील उत्तूर इथं शासकीय योग निसर्गोपचार पदवी महाविद्यालय आणि रुग्णालय उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. तर कागलमध्ये शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय आणि रुग्णालय उभारलं जाणार आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या पाठपुराव्यामुळे कागल मतदारसंघाला हे दोन निर्णय वाट्याला आले.